श्री स्वामी समर्थ. आज चोवीस मार्च दोन हजार चोवीस. आज फाल्गुन पौर्णिमा. पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी होत आहे. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या पूर्वा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचं नियोजन आणि अंमलबजावणी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. त्यामुळे व्यवसाय नोकरीशी निगडीत दूरगामी नियोजन तुम्ही करणं आवश्यक आहे. आजचं ग्रहमान तुम्हाला धडाडीचे निर्णय घेण्यासाठी सहाय्यभूत ठरेल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुमचा दबदबा आणि अधिकार वाढलेला असेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर कौटुंबिक सौख्य देणारही आहे. व्यवसायातील महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन वस्तूंची खरेदी करणं, नवीन घराची खरेदी करणं, व्यवसाय कारखानदारीमध्ये नवीन मशिनरींची खरेदी करणं यासारख्या कामांसाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला भावंडांचं सौख्यही प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली विरोधी परिस्थिती हाताळण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आज कुठल्याही प्रकारचे भावनिक निर्णय तुम्ही घेऊ नयेत. मानसिक ताणतणाव आज वाढण्याचीही शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. मनामधील योजना पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस अतिशय अनुकूल आहे. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करावा. आर्थिक, सामाजिक आणि कौटुंबिक पातळीवर आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणारी आहे. त्यामुळे तुमच्या अडीअडचणी सुटतील. महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कला आणि साहित्य क्षेत्रातील मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं जरी नसलं तरी आर्थिक स्थिरता देणार आहे. आर्थिक समस्या सुटतील. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढल्यानं दिवस आनंदी जाईल.
तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यवसाय नोकरी निमित्त आज तुमचे प्रवास घडण्याची शक्यता आहे किंवा आज तुम्ही त्या दृष्टीनं बेत आखाल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेण्यासाठी ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या संधींचा लाभ देणार आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं नियोजन तुम्ही उत्तम पद्धतीनं करावं. आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. शैक्षणिक, वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आज ग्रहांची साथ लाभणार आहे. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. मनोइच्छित कामना पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आजचा दिवस हा तुम्हाला सर्वार्थानं लाभ प्राप्त करून देणारा ठरू शकतो. त्यामुळे आज तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्नरत राहावं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मोरपंखी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी. ज्येष्ठ मंडळींना आज जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये आज सावधपणे निर्णय घेणं गरजेचं आहे. अनपेक्षितपणे खर्चाच्या प्रमाणात वाढ होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला मानसिक ताणतणाव किंवा कुटुंबामध्ये निर्माण झालेला दुरावा हा कमी करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे. त्यामुळं आज तुम्ही पुढाकारानं प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं साथ देणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज ग्रहांची प्रतिकूलता जरी असली तरी देखील आज तुमच्या व्यवसायामध्ये आर्थिक आवक उत्तम राहील. त्यामुळे दिवस आनंदी जाईल.